सर्वांना प्रेज लॉर्ड. प्रथम मी देवापाच्या नावाला धन्यवाद देऊ इच्छितो की त्याने आजचा दिवस आम्हा सर्वांना दाखवला आणि परमेश्वराने त्याची कृपा पुरली, त्याची दया, त्याची करुणा रोज सकाळी आमच्यासाठी नवीन होते आणि म्हणून या जिवंताच्या भूमीवर त्यानं आपल्या सर्वांना जिवंत ठेवलेलं आहे, म्हणून त्या देवाला धन्यवाद देतो. आणि विशेष करून परमेश्वराने ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे टी व्हीच्या माध्यमातून आपणा सर्वांना परमेश्वराचा संदेश घेऊन येण्यासाठी आणि ती संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद देतो आणि रोफे टी व्हीचा देखील मी आभारी आहे. प्रियांनो, देवाच्या वचनाकडं जात असताना आपल्या अंतःकरणाची आपण तयारी करूया, आपलं लक्ष परमेश्वराकडे लावूया, म्हणजे देवाचं वचन आपल्यामध्ये कार्य करणार आहे. प्रियांनो, आजचा जो शास्त्रभाग आहे मत्तय चार सतरा. प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा या पृथ्वीतलावरती होते आणि जेव्हा त्यांच्या अरण्यामध्ये परीक्षा झाली आणि सैतानाने परीक्षा त्यांची घेतल्यानंतर त्या परीक्षेमध्ये ते विजयी पावले आणि त्याच्यानंतर ते गालिल प्रांतामध्ये त्या प्रदेशामध्ये येऊन देवाच्या राज्याच्या वचनाची घोषणा करायला लागली. आणि त्यावेळेस प्रथम वाक्य प्रभू येशू ख्रिस्तानं जे घोषित केलं योहान मत्तय चार सतरामध्ये, पश्चाताप करा कारण देवाचे राज्य जवळ आले आहे. आपण प्रार्थना करूया. स्वर्गातील बापा, मी तुझा गौरव करतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. आजचा दिवस तू आमच्या आयुष्याला जोडलास परमेश्वरा. आणि बापा, पुन्हा एकदा तुझ्या चरणावर येण्यासाठी आम्हाला सर्वांना कृपा पुरलीस, उपकार मानतो, धन्यवाद देतो. जिवंत देवा, तुझी लेकरं म्हणून परमेश्वर देवपा, तुझ्या कुरणातील कळप म्हणून परमेश्वरा, प्रभू येशू आमचा तारणार उद्धारक, जो आमचा मसीहा, ज्यानं आपलं रक्त सांडून आम्हासाठी तारण उपलब्ध करून दिलं, आपला प्राण, अमूल्य प्राण त्या वधस्तंभावरती दिला, जो मरण पावला, पुरला गेला, तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला, मरणावरती विजय मिळून सार्वकालिक जीवनाचा भागीदार आम्हाला केलेला आहे. पित्याचे पुत्र व कन्या होण्याचा अधिकार आम्हाला दिलेला आहे. त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आम्ही पित्या परमेश्वरा, आम्ही तुझ्या चरणावर आलेला असताना आम्ही तुझी कृपा मागतो परमेश्वरा. जिवंत देवा, येणार वचन आमच्या सर्वांसाठी आशीर्वादित कर परमेश्वरा. आणि बाप्पा, ते वचन आमच्या अंतःकरणामध्ये कार्य करू दे आणि वचनाद्वारे आमच्या सर्वांचं जीवन बदललं जावं अशा मी तुला प्रार्थना विनंती करतो बाप्पा. जिवंत देवा, ऐकणाऱ्या सर्वांचा ताबा घे परमेश्वरा. आणि जिवंत देवा बाप्पा, सर्व अडखळणारे विचार आणि सर्व सैताने अडखळणे आणि सर्व दुखणं आणि सर्व प्रकारची समस्या येशूच्या नावामध्ये दूर व्हावी अशी मी प्रार्थना विनंती करतो बापा. आणि वचन अंतःकरणामध्ये कार्य करावं अशी मी प्रार्थना करतो बापा. ऐकणारे मन आणि समजना समजणारे मन आणि ऐकणारे कान तू द्यावेस अशी मी प्रार्थना विनंती करतो बापा. मला देखील बोलण्यासाठी कृपा दे परमेश्वरा. माझ्या जीवनाला स्पर्श कर, प्रत्येक शब्द तुझ्या इच्छेप्रमाणे बोलला जावा यासाठी पवित्र आत्मा मला सहाय्य कर, मदत कर. सर्व ताबा तुझ्या हातात देऊन प्रार्थना येशू नावात ऐक पित्या, आमेन. Praise the Lord. आजचा आपण जे वचन जे आता आपण वाचलं मत्तय चार सतरा, त्यामध्ये म्हटलेलं आहे, प्रभू येशू ख्रिस्त स्वतः म्हणत आहेत की पश्चाताप करा कारण देवाचे राज्य जवळ आले आहे. प्रियांनो, आजचं जे संदेश आहे त्याचं शीर्षक आहे खरा पश्चाताप. आणि ह्या पश्चातापाविषयी आपण जो संदेश ऐकणार आहे हा खरं तर बघायला गेलं तर पवित्र शास्त्रामध्ये अतिशय अनेक वेळा प्रत्येक संदेष्ट्यांनी दिलेलं ही घोषणा आणि एक प्रकारचं आव्हान प्रत्येक संदेष्ट्यांनी केलेलं आहे. आणि देवाची इच्छा देखील आहे की आपण देखील पश्चाताप करावा. आणि पश्चातापाविषयीचा संदेश जर आपण म्हटलं तर आज आपण पाहतो की जगामध्ये पश्चातापाचा संदेश फार कमी प्रमाणात त्याची घोषणा होते. पण आपण बघतो प्रियांनो की हे एक पाया एक पायाभूत एक मूलभूत असा सिद्धांत पवित्र शास्त्रामध्ये आहे. जर आपण इब्रीकरांस पत्राचा सहावा अध्याय एक आणि दोन वचन जर बघितलं तर त्यामध्ये जे वेगवेगळे पायाभूत सिद्धांत आहेत त्यामधला एक महत्त्वपूर्ण सिद्धांत हा पश्चाताप आहे. आणि म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा पृथ्वीतलावरती आले त्यावेळेस त्यांनी देखील घोषणा करताना प्रथम जे घोषणा केलेली आहे ती म्हणजे पश्चाताप करा, कारण देवाचे राज्य जवळ आले आहे. आणि म्हणून खरा पश्चाताप काय आहे याकडे आपण या थोडक्या वेळेमध्ये आपण पाहणार आहोत. प्रियांनो, विशेष करून आपण ही गोष्ट समजली पाहिजे की देवाची इच्छा काय आहे. अनेक वेळा आपण अनेक गोष्टींचा अभ्यास करतो, अनेक प्रकारचे आपण बायबलमधनं मनन करतो, पण जे मूलभूत पायाभूत गोष्टी आहेत त्या अनेक वेळा आपण विसरून जातो. आणि म्हणून देवाची लेकर म्हणून आपल्याला समजणं हे अत्यंत गरजेचं आहे की पश्चाताप आणि तो खरा पश्चाताप काय आहे. आणि म्हणून आपण या गोष्टीकडे आपण लक्ष देत असताना प्रियांनो आपण लक्ष देऊया की पश्चाताप, खरा जो पश्चाताप आहे तो तारणासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणून आपण जर मार्क याचा पहिला अध्याय पंधरा वचन जर बघितलं तर त्यामध्ये म्हटलेलं आहे की पश्चाताप आणि विश्वास या दोन गोष्टीविषयी सांगण्यात आलेलं आहे की पश्चाताप केला पाहिजे आणि विश्वास धरला पाहिजे. आणि म्हणून पश्चाताप आणि विश्वास हे दोन, जसं एक दोन एका मोटरसायकल जसे दोन चाकं असतात तशा प्रकारचे दोन महत्त्वपूर्ण चाक आहे. एक जर नसलं तर ती गाडी पुढे सरकू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की नुसताच विश्वास धरणे, अनेक वेळाला आपल्याला वाटतं की नुसताच आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचा विश्वास ठेवला म्हणजे आम्हाला आम्हाला स्वर्गाचं आम्हाला तिकीट मिळालं, तशा प्रकारचं प्रियानो पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की खरा पश्चाताप अंतःकरणामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे. देवाचं वचन सांगतं की भूते देखील विश्वास ठेवतात आणि थरथर कापतात. आणि म्हणून प्रियांनो आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की नुसताच विश्वास नाही तर आपलं अंतःकरण हे पश्चातापानं भरलेलं अंतःकरण व्हायला पाहिजे. आपण पश्चाताप करून देवाकडे वळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग पश्चाताप कशाचा करायचा आहे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. आणि मग पश्चाताप करत असताना आपण ही गोष्ट लक्षात ठेवूया की पश्चाताप हा आपण केलेल्या पापाविषयी, आपल्या पापी स्वभावाविषयी तो आपण पश्चाताप केला पाहिजे. आणि मग पाप काय आहे हे सर्वांना ठाऊक आहे, तरी देखील एक दोन व्याख्या मी तुम्हाला सांगणार आहे. पाप म्हणजे त्याला आपण म्हणतो की देवाची आज्ञा मोडणे किंवा आज्ञाभंग. आदाम आणि हवेनं देवबापाची आज्ञा मोडली आणि म्हणून ते ते पाप असं गणण्यात आलं आणि मग त्यांना देवाच्या समक्षतेपासून ते कायमस्वरूपी दूर गेले आणि मनुष्य हा पतन पावला. बघा, आज्ञाभंग म्हणजे पाप. परमेश्वरानं काही आज्ञा, काही नियम आपल्याला लावून दिलेले आहेत आणि त्या नियमांचा आपण जेव्हा पालन करत नाही, आपण आज्ञाचा भंग करतो, त्यावेळेस आपण पाप करतो आणि मग देवाचा क्रोध आपल्यावरती येतो. दुसरी गोष्ट महत्वपूर्ण आहे की पहिले योहान याचा तिसरा अध्याय आणि चौथं वचन यामध्ये आपण जर त्याचा जर पापाची व्याख्या बघितली तर त्यामध्ये पापाला स्वैराचार म्हटलेला आहे की मनुष्य मला मला वाटेल तसं मी जगेन, मला कोणी काही बोललं नाही पाहिजे, अशा प्रकारचं जीवन मनुष्य जगतो, त्याला स्वैराचार म्हणतो. म्हणजे कोणाचाही अधिकार, कोणाचंही त्यांच्यावरती बंधन त्याला नको आहे. आणि परमेश्वर जो आपला बाप आहे, जो आपला देव आहे, आणि त्याचं देखील त्याला कुठल्या प्रकारचं सांगणं ऐकायचं नसतं आणि मग तो स्वैराचार करतो. अशा प्रकारचं ते एक व्याख्या आहे. आणि तिसरी तिसरी जर आपण व्याख्या बघितली तर अत्यंत महत्वपूर्ण यशयाचा त्रेपन्न अध्याय सहावं वचन, त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की स-, म-, म-, सर्वजण मार्ग भ्रष्ट झालेले आहेत, भटकलेल्या मेंढराप्रमाणे सर्वजण भकून गेलेले आहेत. बघा, आपण जेव्हा पाप करतो तेव्हा आपण आपल्या आपल्या मार्गाने जायला लागतो आणि आपण आपला आपला मार्ग धरतो. देवाचा मार्ग सोडून आपण आपल्या स्वतःच्या मार्गाने आपण चालवतो, आपण मार्ग भ्रष्ट होतो आणि त्यालाच पाप म्हटलेलं आहे. आणि जसं मेंढरं जसं मेंढपाळाला सोडल्यानंतर ते भटकून जातात आणि मग तो, अ, सिंहा किंवा कोल्हा किंवा लांडगा त्याला झट त्याला त्याला खाऊन टाकण्यासाठी येतो, तशा प्रकारचं जीवन आपलं होतं जेव्हा आपण देवापासून आपण लांब जातो. परमेश्वर हा उत्तम मेंढपाळ आहे आणि आपण त्याची मेंढरं आहोत आणि म्हणून आपण त्या मेंढपाळाच्या समीप असणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा आपण त्याच्यापासून लांब जातो, जेव्हा आपला आपण मार्ग धरतो, त्यावेळेस मात्र सैतान आपल्यावरती हल्ला करणार आहे. आणि चौथी गोष्ट आपण जर बघितली पापाविषयी तर त्याला म्हटलं की देवाच्या गौरवाला अंतरणे. रोमकरांस पत्राचा तिसरा अध्याय आणि तेवीस वचन यामध्ये स्पष्टपणे ते सांगण्यात आलेलं आहे की आपण देवाच्या गौरवाला अंतरतो. आदाम आणि हवे हे देवाच्या गौरवात होते, त्या ठिकाणी त्या एदेन बागेमध्ये ते होते, पण ज्यावेळेस त्यांनी पाप केले तेव्हा ते अंतरले गेले आणि ते लांब फेकले गेले. आणि म्हणून प्रियांनो, आपण पापी आहोत. म्हणून दावीद राजा म्हणतो की पहा मी पापी आहे, मी जन्माचाच पापी आहे, माझ्या आईनं गर्भधारणा केली तेव्हाचाच मी पापी आहे. हे आपल्याला समजणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आपण आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण सर्वजण पापी आहोत आणि आपल्याला प्रभू येशू ख्रिस्तानं जे केलेलं थोर बलिदान आणि ते जे आपलं अमूल्य रक्त जे सांडलेलं आहे त्यावरती विश्वास ठेवून आपण त्याचा आपण ती कबुली देऊन आपण आपल्या पश्चाताप करून आपण देवाच्या लेकर होण्याचे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्त वारंवार त्यांनी म्हटलेलं आहे, अनेक वेळा त्यांनी पश्चातापाविषयी गोष्ट सांगितलेली आहे. आणि जर आपण जुन्या करारापासून नवीन करारापर्यंत अनेक सेवकजण जर आपण बघितले तर सर्वांनी आपल्याला सांगितलेलं आहे की पश्चातापाविषयी त्यांनी सांगितलं की देवाकडे वळा, अशा प्रकारचं आव्हान प्रत्येक देवाच्या सेवकांनी केलेलं आहे. आता आपण पाहतो की आपण जर आपण बघितलं तर खरा पश्चाताप म्हणजे काय, त्याच्या अगोदर आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की खोटा पश्चाताप काय आहे. आणि खोटा पश्चातापला आपण जर म्हटलं तर एखादी गोष्ट असते की आपल्याला वाईट वाटतं, आपण एखादी गोष्ट जर केली तर ते आपल्याला वाईट वाटतं, तो खरा पश्चाताप नसतो. समजा एखाद्याला आपल्याला आपला जर पाय लागला तर आपण त्याला सॉरी म्हणतो किंवा आपण काही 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 लोक त्यांना असं हात लावून असं असं करतात. अशा प्रकारे लोक ते ते व्यक्त करत असतात की त्यांना लागलं, चुकून लागलेलं आहे म्हणून. पण ते केलं तर परत त्यांनी गोष्टी त्यांचा वारंवार पाय लागत असतो, चुकून म्हणा किंवा जाणून बुजून म्हणा, अशा प्रकारे ते नुसतं वाईट वाटतं, वाईट वाटणं असं असतं. दुसरी गोष्ट जर आपण बघितली तर त्याला आपण की जर एखादा पोलीस आपण आपण जर आपण गाडीवरनं टू व्हीलरवर चाललेलो आहोत आणि आपण रॉंग साईडला किंवा वन वे मध्ये आपण जर गेलो आणि पोलिसांना जर आपल्याला पकडलं आणि पोलिसांना जर पकडलं तर आपल्याला तो दंड करतो शंभर रुपये फाईन किंवा दोनशे रुपये फाईन, आणि ती दिल्यानंतर आपण ते पैसे भरतो आणि आपण परत जातो. पण आपण काही दिवसानंतर, काही वर्षानंतर आपल्याला ती चूक झाली पण आपण ते विसरून जातो आणि परत एकदा आपण तसंच जातो आणि त्यामुळे तो परत आपल्याला दंड होतो. म्हणजे काय की आपल्या थोडक्यामध्ये आपल्याला नुसतं वाईट वाटलेलं असतं, तात्कालिक आपल्याला थोडका पश्चाताप झालेला असतो, पण पुन्हा आपण तीच तीच गोष्ट वारंवार करत असतो. पण जर खरा पश्चाताप जर आपल्याला बघायचा असेल, जर आपल्याला तो समजायचा असेल, तर तो पूर्ण मनाने, पूर्ण आपल्या बुद्धीने, आपण पूर्ण भावना, आपली इच्छा, सगळं काही त्याच्यामध्ये समाविष्ट असणं गरजेचं आहे. नुसतं बौद्धिकरित्या ते पश्चाताप नाही. जो जो खोटा पश्चाताप असतो किंवा साधारण ज्याला आपण पश्चाताप म्हणू शकतो तो बुद्धीनं असतो, आपल्या मनानं, पूर्ण मनाने, पूर्ण आपल्या पूर्ण इच्छा भावना त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये समाविष्ट नसतात. आणि म्हणून जो खरा पश्चाताप आहे तो समजणं अत्यंत आपल्याला गरजेचं आहे. आणि त्यासाठी उत्तम असं उदाहरण जर आपण बघितलं तर उधळ्या पुत्राचं उदाहरण आहे. आणि लूक वर्तमान याच्या पंधराव्या अध्यायामध्ये त्याचं विवरण केलेलं आपल्या सर्वांना ती गोष्ट ठाऊक आहे. आणि ज्यावेळेस तो आपल्या मार्गाने तो धाकटा मुलगा तो गेला आपल्या बापापासून आपली इस्टेट घेऊन, आपल्या मालकीचं जेवढं त्याच्या वाटणीत जेवढं होतं तो घेऊन गेला आणि सगळं काही उधळून टाकलं. आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी तो तो अत्यंत ज्या त्या दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली त्या भा त्या ज्या भागामध्ये तो होता आणि त्याला खायला देखील त्या ठिकाणी मिळत नव्हतं. आणि अशा वेळेस आपण पाहतो प्रियांनो की त्यावेळेस त्याला डुकरांची जे खायला चारत असलेले शेंगा, तो शेंगा तो खात होता. आणि अशा त्यावेळेस त्याला तो पश्चाताप झाला. आणि नुसताच पश्चाताप झाला नाही तर तो म्हटला की खरोखर आता मी माझ्या वडिलांकडे परत, माझ्या वडिलांच्या घरात किती रेलचेल आहे, सगळं काही समृद्धी आहे, ते त्याला सर्व काही आठवलं. आणि मग त्याने निर्णय घेतला आणि तो म्हटला की मी आता माझ्या बापाकडे जाईन, मी मी त्याला म्हणेन की मी तुमच्या पात्रतेचा नाही, मला क्षमा करा, मला नोकर म्हणून तुमच्या घरामध्ये घ्या. अशा प्रकारे त्यानं निर्णय घेतला आणि तो आपल्या बापाकडे गेलेला आहे. प्रियांनो, खरा पश्चाताप की नुसतं आपण निर्णय घेणं नाही तर आपण वळणे. तर आपण खरा जो खरा पश्चाताप आहे याचं जर आपण ग्रीक भाषेत जर आपण त्याचं जर जर आपण जर त्याचं व्याख्या जर बघितली तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की की तुम चेंज ऑफ माइंड किंवा आपली मनोवृत्ती बदलणे, ग्रीक भाषेमध्ये रिपेंटन्स किंवा पश्चातापाचं जे व्याख्या आहे त्याला म्हटलेलं आहे की आपण जसा विचार करतो तो विचारसरणी आपली बदलणे. आपण जर पापाची विचारसरणी असेल आपली आपली जर विचारसरणी जगिक असेल तर ती विचारसरणी बदलून आपण देवाचे विचार, देवाचं वचन आपल्यामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. आणि जर इब्री भाषेमध्ये जर बघितलं तर ते अत्यंत सुंदर असं त्याच्यामध्ये व्याख्या इब्री भाषेमध्ये केलेली आहे. इब्री भाषेमध्ये खरा जो पश्चाताप आहे त्याला म्हटलेलं आहे की देवाकडे पूर्णपणे वळणे. आपण ज्या मार्गाने चाललेलो आहोत तो मार्ग आपण तो सोडून आपण देवाकडे वळणे, सम कंप्लीट यू टर्न जसं आपण म्हणतो. जसं आपण एखाद्या रस्त्यावर जातो आणि तिथं डिवायडरमध्ये एक जागा असते, परत आपल्याला वळण्यासाठी आपण पूर्ण यू टर्न घेऊन एकशे ऐंशी डिग्री आपण वळतो, त्याला म्हटलेलं आहे खरा पश्चाताप. म्हणजे आम्ही स्वतः एखाद्या मार्गाने चाललेलो, आम्ही देवाकडे पाठ केलेले आहे आणि आमच्या मार्गाने आम्ही चाललेलो आहोत. आणि ज्यावेळेस पवित्र आत्मा आम्हाला तो आम्हाला पश्चाताप बुद्धी देतो, आमच्या अंतःकरणामध्ये कार्य करतो आणि त्यावेळेस आम्हाला जेव्हा खरा पश्चाताप होतो त्यावेळेस मात्र आम्ही तो मार्ग सोडतो, आम्ही पूर्णपणे देवाकडे वळतो. त्याला म्हटलेलं आहे खरा पश्चाताप इब्री भाषेप्रमाणे. आणि म्हणून प्रियांनो आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की इब्री भाषेमधला जो जो पश्चाताप आहे की आपण पूर्णपणे वळणे, आणि हे वळणं अत्यंत गरजेचं आहे. अर्धवट वळणे नाही, नव्वद डिग्रीमध्ये वळणे किंवा एकशे दहा डिग्री सेल्सिअसमध्ये वळणे अशा प्रकारचा पश्चाताप देवाला तो तो मान्य नाही. तर आपण पूर्णपणे वळणे त्याला म्हणतो आपण खरा पश्चाताप. म्हणजे आम्ही एका मार्गाला मी चाललो होतो, तो मार्ग सोडून मी पूर्णपणे आता मी माझ्या देवाकडे दृष्टी लावत आहे, मी आता माझ्या परमेश्वराकडे मी परत आहे. जसा तो उधळ्या पुत्र तो आपल्या पित्याकडे तो आला, तो आपल्या बापाकडे तो आला आणि त्यावेळेस तो इकडे तिकडे कुठं मध्यंतरी गेला नाही, तर तो सरळ आपल्या पित्याकडे आला. तशा प्रकारचं त्याला त्याला म्हटलेलं आहे की खरा पश्चाताप. आणि म्हणून आपण खरा पश्चाताप मध्ये आपण ज्या जुना स्वभाव होतो आपला, ज्या जुन्या गोष्टी आपण करतो, ज्या जुन्या मार्गात आपण होतो, तो सर्व मार्ग आपण बदलून आपण देवाकडे पूर्णतः वळणे त्याला म्हटलेलं आहे खरा पश्चाताप. आणि म्हणून आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे प्रियानो की खरा पश्चाताप केला तरच आपलं अंतःकरण पूर्ण बदल बदलतं. देव देवबाप परमेश्वराचं वचन सांगतं की तो अंतःकरण पाहणारा परमेश्वर आहे. बघा, आपण नुसतं दुःख दुसऱ्यांना लोकांना दाखवण्यासाठी किंवा एक वदर वरचं वरवरचं जीवन जगण्यासाठी जर आपण काही ठराविक गोष्टी करायला लागलो तर परमेश्वराला ते कदापि मान्य होणार नाही. म्हणून परमेश्वर अंतःकरण पाहणारा परमेश्वर आहे. मनुष्य अंतःकरण पाहू शकत नाही, पण देवबाप हा अंतःकरण पाहतो. आणि म्हणून आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे प्रियांनो की आपलं अंतःकरण बदलणं गरजेचं आहे. आपण पूर्ण अंतःकरणानं बदल, म्हणून देव प्रभू येशू म्हणतो की सर्वात मोठी आज्ञा आहे की आपण पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण शक्तीने देवावरती प्रीती केली पाहिजे. सगळं काही त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. नुसतं अर्धवट परमेश्वराला ते नको आहे. परमेश्वराला आपण संपूर्णरित्या आपण तिचे आपण व्हावे अशी परमेश्वराची इच्छा आहे. आणि म्हणून खरा पश्चाताप आज आपण पाहतो, देवाचं वचन सांगतंय की बोलावलेले पुष्कळ आहेत पण निवडलेले थोडके आहेत. प्रियांनो, आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे काय असं वचन आहे, कारण अनेक लोक विश्वास ठेवतात, अनेक लोक स्वतःला ख्रिस्ती म्हणतात. जगामध्ये सगळ्यात जास्त जर बघितलं तर ख्रिस्ती लोकांचे जर आपण लोकसंख्येप्रमाणे सगळ्यात जास्त ख्रिस्ती लोक जगामध्ये आहेत, पण सर्वच स्वर्गाच्या राज्यामध्ये जाणार आहे का हा प्रश्न फार मोठा आहे प्रियांनो. आणि त्यासाठी आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे प्रियांनो की खरा पश्चाताप खरं झालेला आहे काय, आपलं आपलं अंतःकरण बदललेलं आहे का, आपलं जीवन बदललेलं आहे का? पूर्वी मी व्यभिचार करत होतो, आता मी तसाच मी व्यभिचारी आहे किंवा नाही, मी माझा मार्ग सोडलेला नाही का? पूर्वी मी व्यसन करत होतो, आता मी ते व्यसन करतो का? अशा प्रकारचं जीवन माझं आहे का? हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पूर्वी मी खोटं बोलायचो, आता मी खोटं बोलतो का? आता मी ते पूर्णपणे टाकलेलं आहे, त्याला आपण खरा पश्चाताप म्हणू शकतो. पूर्वी मी माझ्यामध्ये गर्व होता, पण आता मी माझ्या येशूप्रमाणे पूर्णपणे नम्र झालेलो आहे, त्याला खरा पश्चाताप म्हणतो. पण प्रियांनो, अनेक वेळा आपण ही गोष्टी करत नाही. पण प्रियांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की देवबाप कृपाळू कनवाळू आहे आणि तो आपल्याला क्षमा करणारा परमेश्वर आहे. आणि म्हणून आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, खरा पश्चाताप होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यावेळेस परमेश्वर आपल्याला कवटाळणारा परमेश्वर आहे. जर आपण जर एक दाखला जो प्रभू येशू ख्रिस्तानं सांगितलेला आहे लूक अठरा मध्ये, आणि त्यामध्ये परुषी आणि जकातदाराविषयी त्या ठिकाणी एक, एक दाखला सांगण्यात आला होता. आणि त्यामध्ये आपण पाहतो की जो परुषी होता तो त्या स्वतःला नीतिमान ठरवण्यासाठी तो पवित्र मंदिराच्या बाहेर येऊन त्या ठिकाणी तो प्रार्थना करत होता आणि मग स्वतःच तो गौरव करत होता. त्याच्यामध्ये खरा पश्चाताप नव्हता, खरा अंतःकरणाने तो देवाकडे आला नव्हता. आणि मग तो काय करत होता की तो स्वतःच गुणगान करत होता की मी दोन वेळा उपवास करतो, मी दशांश देतो, मी असं करतो, मी तसं करतो. आणि जो जकातदार तिकडे लांब होता आणि त्याच्याकडे पाहतो मी त्या, त्या जकातदारासारखा मी पापी नाही. तो स्वतःची तुलना दुसऱ्या इतरांसोबत करत होता आणि म्हणून त्याच्या अंतःकरणामध्ये तो खरा पश्चाताप नव्हता, खरं जीवन त्याचं बदललं होतं. पण जर आपण त्या जकातदाराचं जर जीवन बघितलं तर तो जकातदार जो होता तो त्या ठिकाणी तो स्वर्गाकडे धजण्यास बघून धजण्या धजणे देखील त्याच्याकडनं झालेलं नाही. तो मान खाली घालून तो त्या ठिकाणी तो प्रार्थना करतो, त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पश्चातापाचं अंतःकरण होतं आणि तो आपलं ऊर बडून तो म्हणत होता की देवा मज पाप्यावरती दया कर. प्रियांनो, अशा प्रकारचा पश्चाताप देवाला पाहिजे. आणि त्यानं स्वतःला नीतिमान ठरवलं नाही, त्याने कुणाशी तुलना केली नाही, तर त्यानं स्वतःचं अंतःकरण पाहिलं, त्यानं स्वतःचं आत्मपरीक्षण केलं आणि त्यानं हे जाणलं की आपण पापी आहोत आणि आपल्याला देवाच्या दयेची गरज आहे. प्रियांनो, ह्याला म्हणतात आपण खरा पश्चाताप. आपण जेव्हा स्वतःला नीतिमान ठरवण्यासाठी आपण इतरांसोबत तुलना करतो, इतरांसोबत आपण, अ, आपल्या इतरांपेक्षा आपण किती श्रेष्ठ आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस ते देवाला कदापि आणि त्याला खरा पश्चाताप आपण म्हणू शकत नाही. आणि म्हणून प्रियांनो, आपण खरा पश्चाताप जेव्हा करतो त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे की आपण पापाची कबुली दिली पाहिजे. बघा, देवाचं वचन सांगतं की जो, जो आपले दोष झाकितो त्याच्या, त्याच्यावरती दया होत नाही. य-, जर आपण नीती-, नीतिसूत्राचा अठ्ठावीस अध्याय तेरा वचन जर बघितलं, पण जो आपले दोष कबूल करून ते सोडून देतो त्याच्यावर त्याचे कल्याण होते, अशा प्रकारचं ते वचन आहे प्रियानो. म्हणून आपण कबुली दिली पाहिजे. आपण देवाकडे कबुली दिली, होय मी पापी आहे. जसं दावीद राजा म्हणतो की मी जन्माचाच पापी आहे, देवाचा महान सेवक तो होता आणि त्यानं, अ, त-, त-, अ, देवाचा अतिशय मनासारखा व्यक्ती म्हणून परमेश्वरानं स्वतः त्याची स-, साक्ष दिलेली आहे. पण अशा रीती जेव्हा तो चुकला त्यावेळी त्यानं ते पश्चाताप केलेला आहे आणि त्यानं देवाकडे कबुली दिली आहे. म्हणून आपण कबुली देणे देखील गरजेचं आहे. जसं तो उधळ्या पुत्र तो म्हटला, नुसतं म्हटलं नाही की बापाकडे म्हणेन, त्यानं ठरवलं मनामध्ये, पण जेव्हा त्याच्या वडिलाकडे गेला त्यावेळी तो म्हटला की हे म-, पित्या, मला मी कुठल्या लायकीच नाही, मला क्षमा कर.
प्रियांनो, ही कबुली देणं अत्यंत गरजेचं आहे. पुढे आपण पाहतो की आपण जे पाप केलेले ते आपण टाकून देणं गरजेचं आहे. आपल्या जुन्या गोष्टी, जुना स्वभाव, आपला जुना मनुष्य आपण टाकणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून पूर्णपणे देवाकडे वळणं आपण आपण जेव्हा येतो त्यावेळेस त्याला खरा पश्चाताप म्हणतो. आणि मग खोटा पश्चाताप आपण बघितलं. अजून एक उदाहरण मी तुम्हाला सांगू शकतो की यहूदा इस्करियोत आणि पेत्राचं उदाहरण आहे. यहूदा इस्करियोतनं प्रभू येशू ख्रिस्ताची गद्दारी केली आणि त्यावेळेस त्यांना तीस रुपयांसाठी त्यांना प्रभू येशू ख्रिस्ताला धरून देण्यास धरून देण्यासाठी तो कबूल झाला. आणि मग परमे प्रभू येशूला धरून दिल्यानंतर त्याला पश्चाताप झाला, पण तो खरा पश्चाताप नव्हता. कारण काय केलं त्यानं की ते पैसे घेऊन तो तो याचकांकडे गेला आणि याचकांकडे जाऊन त्यानं काय केलं, ते मला पैसे नको तर येशू ख्रिस्ताला सोडा असं तो बोलायला, पण त्याने ते कबूल केलं नाही. आणि मग त्याने जाऊन काय केलेलं आहे की आपल्याला पाहतो की त्याने स्वतः फाशी घेतलेली आहे. बघा, त्यानं तो त्याला त्याला वाईट वाटलं त्याच्या अंतःकरणामध्ये की मी येशूसारख्या व्यक्तीला मी मी काय केलं, जो निष्पाप होता त्याला मी धरून दिलं, पण त्यानं खरा पश्चाताप केला नाही. आणि जर आपण त्याची तुलना जर पेत्रासोबत केली तर पेत्राला जेव्हा पेत्रानं ते येशू ख्रिस्ताला तीन वेळा नाकारलं त्यावेळेस त्यावेळेस मात्र त्याला जाणीव झाली. जेव्हा तो कोंबडा आरवला प्रियानो, त्यावेळेस आपण पाहतो की पेत्रा असं देवाचं वचन सांगतो की अतिशय दुःखाने तो रडला आणि तो त्यानं मनापासून पश्चाताप केला आणि तो प्रभू येशू ख्रिस्ताकडे, तो दुसऱ्या कुठल्या व्यक्तीकडे नाही. जर आपण यहूदा इस्करियोत बघतो तर तो याचकांकडे, इतर लोकांकडे गेला, पण पेत्र पाहतो की तो येशू ख्रिस्ताच्या माग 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 गेला आणि त्यानं ते त्यानं अत्यंत दुःखाने त्यानं रडून त्यानं त्या ठिकाणी तो पश्चाताप अंतःकरणात. आणि म्हणून आपण पाहतो की प्रभू येशू त्याची निवड केली आणि त्यानं देवाचं कार्य अत्यंत महानरित्या या पृथ्वीवरती केलं आणि अनेक लोक प्रभू येशू ख्रिस्ताकडे आलेले आहेत. आणि म्हणून प्रियानो, आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की खरा पश्चाताप काय आणि खोटा पश्चाताप. सैतान अनेक वेळा आपल्याला फसवतो. तो नुसता म्हणतो आपल्याला आपल्याला अशा मनामध्ये येते की आपण नुसतं सॉरी म्हटलं तर चालतंय किंवा काय केलं तर नुसतं देव आपला क्षमा करणार आहे, तो देव दयाळू आहे, तो कृपाळू आहे, तो आपल्याला नेहमी क्षमा करणार नाही. प्रियानो, परमेश्वर नक्कीच दयाळू, कृपाळू, मंदकृत, दयेचा सत्याचा सागर आहे. पण एक संधी जर ती निघून जाते, ती संधीच्या पलीकडे जर आपण गेलो तर आपल्याला परत आपल्याला पश्चातापाची संधी आपल्या जीवनामध्ये उरत नाही. आणि म्हणून आपण पाहतो की यसावाच्या जीवनामध्ये देखील आपण पाहतो की ती पश्चातापाची संधी त्याला उपलब्ध झाली. जर आपण जर बघितलं इब्रीकरांस पत्र याचा बारावा अध्यायामध्ये त्याच्या यशावाचा उल्लेख केलेला आहे की त्याची पश्चातापाची संधी त्याला प्राप्त झाली नाही. त्याने त्याने तो ऐहिक गोष्टींच्या मागे लागला आणि म्हणून त्याचं काय झालेलं आहे की त्याला जो याकोबाचा आशीर्वाद त्याला प्राप्त झाला नाही. पण प्रियांनो, आपण ही गोष्ट लक्षात ठेवूया की खरा पश्चाताप करणं अत्यंत गरजेचं आहे. खरा पश्चातापच आपलं जीवन बदलणार आहे आणि स्वर्गीय राज्याचे आपण भागीदार होणार. जर आपण खोटा पश्चाताप आपण आता पण केला तर आपण देवाकडे क्षमा मागूया. परमेश्वरा, मला तुझ्या वचनातनं दाखव, मला खरा पश्चाताप करून जसं इब्री भाषेमध्ये मी सांगितलं व्याख्या तशा प्रकारे पूर्णपणे आपला मार्गाने आपण ज्या स्वतःच्या मार्गाने आपण चाललेलो तो मार्ग आपण सोडून परत एकदा आपण परमेश्वराकडे वळणं गरजेचं आहे आणि देवाकडे येऊन समर्पित होऊन नम्रलीन होऊन परमेश्वरा तू मला चालव, पूर्णपणे परमेश्वराच्या हातामध्ये समर्पित जीवन जगण्यासाठी आपण देवाकडे कृपा मागितली पाहिजे. म्हणजे परमेश्वर आपल्याला कृपा देणार आहे. बघा, आपण सर्वजण चुकतो, दररोज पाप आपण करतो.
प- म- म- पौल देखील म्हणतो की मी प- सर्वात मुख्य असा मी पापी आहे. बघा, सर्वांनी पाप केलेलं आहे, देवाच्या गौरवाला अंतरले आहेत. पण आपण जरी आपण पश्चाताप केला, आपलं तारण झालंय, बाप्तिस्मा झालाय, पवित्र आत्म्याचा अभिषेक आपल्यावरती आलेला आहे, तरी देखील दैनंदिन जीवनामध्ये छोट्या मोठ्या चुका आपल्याकडनं घडत असतात. त्यासाठी आपण दररोज देवाकडे क्षमा मागितली पाहिजे. परमेश्वराकडे आपण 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 आपलं अंतःकरण उघडलं केलं पाहिजे. देवाप्पा मला कृपा दे, मला सहाय्य कर, मी एकटा आहे, मी अश मी अशक्त आहे, मी स्वतःहून काही करू शकत नाही. पण देवबापा आपला पवित्र आत्मा जो मदतनीस आहे, आपला सहाय्य करताय, तो आपल्याला कृपा देतो देवाच्या वचनामध्ये चालण्यासाठी, देवाच्या मार्गामध्ये चालण्यासाठी, प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रतिमेप्रमाणे बनण्यासाठीच तो पवित्र आत्मा आपल्यासाठी सहाय्यक म्हणून तो आलेला आहे. म्हणून प्रियांनो, आपण देवाकडं आपण तो सहाय्य मागूया, कृपा मागूया आणि खऱ्या अंतःकरणाने पश्चाताप करूया, आपलं मन पूर्णपणे बदलूया, यासाठी की आपण देवाची खरी खुरी लेकरं आपण व्हावे आणि त्या सार्वकालिक जीवनाला आपण कधीच मुकणार नाही. पण प्रियांनो, हे वचन आपल्यासाठी परमेश्वर करो की आशीर्वादित करो आणि येणाऱ्या दिवसामध्ये परमेश्वर आपल्याला सर्वांना कृपा देवो आणि येणाऱ्या दिवसामध्ये एक सामर्थ्यशाली जीवन जगण्यासाठी, एक अ, अभिषिक्त जीवन जगण्यासाठी परमेश्वर आपल्याला कृपा पुरवो, हीच माझी प्रार्थना आहे. आपण प्रार्थना करूया. स्वर्गातील बापा, तुझं गौरव करतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो. जिवंत देवा, ज्या वचनाद्वारे तू आम्हाला बोललास परमेश्वरा, खरा पश्चातापाविषयी तू आम्हाला बोध केलास, आम्ही आम्ही तुला धन्यवाद देतो. जिवंत देवा, हे सर्व वचन तू आमच्यासाठी आशीर्वाद केल्यास आम्ही विश्वास बाळगतो देवपा. ज्यांनी ज्यांनी हे वचन ऐकलेलं आहे परमेश्वर देवपा, त्यांच्या सर्वांच्या मनामध्ये कार्य कर बापा, त्यांच्या सर्व अपराधांची पापांची तू क्षमा कर बापा. आणि खरा पश्चाताप काय आहे देवपा याविषयीचं देवपा तो बोध त्यांना प्राप्त झालेला आहे, त्याविषयी मनन करण्यासाठी त्यांना कृपा दे बापा. आणि खरोखर बापा तुझ्या वचनाप्रमाणे देवपा पश्चाताप करून तुझ्या मार्गामध्ये चालण्यासाठी तुझ्या प्रिय लेकरांना सर्वांना तुझ्या स्वर्गीय आशीर्वादांवर अशी मी प्रार्थना करतो. पवित्र आत्मा प्रत्येकाच्या मनामध्ये कार्य कर, प्रत्येकाला कृपा दे बापा. येणाऱ्या दिवसामध्ये बापा प्रत्येकाच्या जीवनाद्वारे तुझं तुझं गौरव करून घे बापा. त्यांच्या सर्वांच्या ज्या काही गरजा असतील परमेश्वरा, ज्या काही बापा त्यांच्या त्यांच्या ज्यांच्या समस्या असतील, अडचणी असतील परमेश्वरा, त्या सर्वांसाठी मी प्रार्थना करतो बापा. सर्वांना तुझी कृपा पुरव बापा, सर्वांना तुझ्या त्यांच्या प्रार्थनेचं उत्तर दे बापा. आणि बापा येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येकाकडून तुझं तुझं गौरव करून घे. प्रार्थना शुनोक्त नाईक पित्या, आमेन. Praise the Lord.